नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर सव्वीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मागच्या दोन दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का नाही झाले ही संपूर्ण अपडेट आपण लाईव्ह चेक करणार आहोत. तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचे पैसे किंवा शासनाचे पैसे जमा झालेत का नाही झालेत हे कसं बघायचं आहे, यादी कशी बघायचे, संपूर्ण अपडेट आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या गावची यादी बघायची आहे. जी काय तुमची अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी तुमच्या तलाट्याच्या माध्यमातून, तुमच्या तहसीलच्या माध्यमातून जी काही प्रसिद्ध करण्यात आलेली यादी आहे, ही अशी यादी आहे. या ठिकाणी तुमचा व्ही के नंबर तुम्हाला कॉपी करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्ही के नंबर तुम्ही कॉपी केल्याच्यानंतर तुम्हाला गुगलवर यायचं आहे, म्हणजेच क्रोम ब्राउझर. क्रोम ब्राउझरवर आल्याच्यानंतर तुम्हाला दुष्काळ पेमेंट स्टेटस या साईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक करून नंतर चेक your payment status याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती शेतकरी बांधवांनो तुम्ही क्लिक केल्यानंतर थोडासा वेळ गेल्यानंतर तुम्हाला दाखवल इंटर व्ही के नंबर. त्या ठिकाणी तुमचं जे काही कॉपी केलेला व्ही के नंबर आहे तो तुम्हाला पेस्ट करायचा आहे आणि नंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर जे काही शेतकऱ्याचं नाव, शेतकऱ्याचा व्ही के नंबर, शेतकऱ्याचा अकाउंट नंबर, शेतकऱ्याचा डेट, म्हणजे ज्या तारखेला पेमेंट ट्रान्सफर झाली ती तारीख आणि ती अमाऊंट. आता बघू शकता, हा जो शेतकरी आहे या शेतकऱ्याच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये पेमेंट ट्रान्सफर झालेलं आहे. आपण पाहू शकता ही अमाऊंट हे सगळं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं संपूर्ण चेक करू शकता.
मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं स्टेटस चेक करू शकता, अतिवृष्टी नुकसान भरपाई तुमच्या खात्यामध्ये जमा झाली आहे का नाही झाली. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये ती पण तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि बागायती पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्यातल्या सव्वीस जिल्ह्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पंधरा तारखेपासून याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि हे थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, याचबरोबर यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, वाशिम, बुलढाणा या सर्व जिल्ह्यामध्ये या निधीचं वितरण शासनाच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर पाहिले तर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी परभणी आणि लातूरमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झाली होती, परंतु त्याचं वाटप मोठ्या प्रमाणामध्ये बाकी होतं, त्याचंही वाटप सुरू झालेलं आहे. एकंदरीत पंचेचाळीस लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना पंचावन्न पाच हजार पाचशे कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. हे होतं छोटंसं अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं अपडेट. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.